Kolhapur शहराची हद्दवाढ व्हावी यासाठी समर्थक प्रयत्नशील आहेत, तर हद्दवाढीत समाविष्ट व्हायला नकार देत प्रस्तावित गावातील नागरिक आंदोलन करतायत. या पार्श्वभूमीवर करवीर तालुक्यातील शिंगणापूर इथल्या गणेशनगरमधील नागरिकांनी हद्दवाढीमध्ये आपला परिसर समाविष्ट करण्याची उत्स्फूर्तपणे मागणी केली. आज नागरिकांनी एकत्र येत शहर हद्दवाढीमध्ये गणेशनगरला सामावून घ्यावं अशी मागणी करत घोषणाबाजी केली.
हद्दवाढ झालीच पाहिजे, हद्दवाढ झालीच पाहिजे, पाहिजे, हद्दवाढ झालीच पाहिजे, हद्दवाढ झालीच पाहिजे, हद्दवाढ झालीच पाहिजे.
हद्दवाढ समर्थक आणि विरोधक आपापल्या परीनं ठामपणे बाजू मांडत असताना करवीर तालुक्यातील शिंगणापूर इथल्या गणेशनगर परिसरातील नागरिकांनी मात्र Kolhapur शहराच्या हद्दवाढीत समाविष्ट होण्याची इच्छा व्यक्त केली आहे. आज परिसरातून नागरिक आणि महिलांनी एकत्र येत आमच्या परिसराचा शहर हद्दवाढीत समावेश करा अशी मागणी केली. शहराचं पाणी, शहराची बस सेवा इतकंच काय, मृत्यूनंतर Kolhapur शहरातील पंचगंगा स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार केले जातात. त्यामुळं आम्हा नागरिकांना शहर हद्दवाढीतच सहभागी होण्याची इच्छा आहे अशी मागणी नागरिकांनी केली.
आम्हाला पाण्याची सोय शिंगणापुराकडं नाही, रस्त्याची सोय नाही, गटाराची नाही. परत हे काय तणकाट उगावलं तर त्याचीसुद्धा आम्हाला इकडं बायका येत नाहीत काढायला. आता हे तुंबलेलं आहे सगळं. ही लोकं आजार द्यायला जबाबदार कोण इथली? त्यामुळं आम्हाला हद्दवाढ पाहिजे आहे. आम्ही सदस्यांचा दबाव नाही, काय नाही, आमच्या स्वखुशीनं आम्ही एक मंजूर केलेला आहे.
काल ग्रामपंचायतनं की ठराव मांडला आहे की हा निर्णय हा गणेशनगरवासियांवर ग्रामपंचायत सदस्य अभिजित बागडे व सदस्य सविता सावरे यांनी हा निर्णय लादलेला आहे. पण हा निर्णय काय आम्ही त्यांच्यावर लादलेला नाही. आम्ही काय म्हणतो की अख्खं शिंगणापूर तुम्ही समावेश करा म्हणून असं म्हणत नाही. आमची एवढीच मान्य म्हणजे म्हणणं आहे की बाबा गणेशनगर हा उपनगराला जोडून आहे आणि शिट्टीत फक्त 10 फुटाचा अंतर आहे, मध्ये रोड आहे, म्हणजे पलीकडच्या बाजूला रोडच्या पलीकडे शिटी आहे आणि या बाजूला गाव आहे. आमची एवढीच म्हणणं आहे की आम्हाला तेवढं फक्त प्रभाग क्रमांक 1 गणेशनगर हा हद्दवाढी समाविष्ट करावा. आम्ही सगळा कामगार वर्ग असल्यामुळं आमची हद्दवाढी महानगरपालिका व्हावी आणि सगळ्या सुविधा आम्हाला महानगरपालिका देते. KMT buses महानगरपालिका देते. आमच्या एखाद्याचा मृत्यू झाला तर वैकुंठभूमी महानगरपालिका देते. त्याला जाळण्यासाठी लागणारं साहित्य महानगरपालिका देते. आणि प्लस आम्हाला इथनं डेड बॉडी नेण्यासाठी जी शववाहिका लागते ती सुद्धा महानगरपालिका देते. म्हणून हद्दवाढ आमची गणेशनगरची झालीच पाहिजे, हद्दवाढ झालीच पाहिजे, हद्दवाढ झालीच पाहिजे.
ग्रामपंचायत सदस्य किंवा अन्य कुणाचाही याबाबत कसलाही दबाव नसून स्वयंस्फूर्तीनं आपण हद्दवाढीची मागणी करत असल्याचं यावेळी नागरिकांनी सांगितलं.